<laughs> या जगात ना तीन वेगवेगळ्या मराठी बोलणारी लोक आपल्या आसपास असतात.
Swag Marathi.
Siddhu आहेच तुमच्यासोबत. स्वॅग मराठी हा आपला शो सुरू करतो. एकवीस नोव्हेंबर आहे आजची तारीख. पहिली लोक ती जी म्हणतात मी पाणी पिलतं, दुसरी लोक ती जी म्हणतात मी पाणी पिलेले, आणि तिसरी लोक ती जे म्हणतात मी पाणी प्यायलेले. आपल्याला माहिती नक्की बरोबर काय आहे. मराठी वेगवेगळ्या ढंगाने वेगवेगळ्या पद्धतीने बोलली जाते. प्रत्येक ठिकाणी आपण वेगवेगळ्या ॲडजेक्टिव्ह वापरतो. मराठी माणसांची खासियत आहे की आपण क्रियापद हे वेगवेगळ्या पद्धतीने जे सुचतील ते वापरतो. आपल्याला हातात जे दिसेल त्याला आपण क्रियापद म्हणून वापरतो, ॲडजेक्टिव्ह म्हणून वापरतो, आणि याचा ना एक वेगळा फायदा पण आपल्याला होतो. आपल्याला नवीन नवीन शब्द मिळतात. असंच मराठीतले वेगवेगळे शब्द आणि या शब्दांविषयीच बोलणार आहोत आपण इथेच माय एफ एम वर. एकवीस नोव्हेंबर आजची तारीख. सुरुवात करत आजच्या आपल्या गप्पांना. चलो अच्छा सुनता है. माझ्या आयुष्यात दोन प्रकारची लोक आहेत, ती कशी ऐका.
Swag Marathi.
हा म्हणजे एक तर लोक ती जी मला म्हणतात तू बघच रे आता आम्ही काय करतो, तू बघच, आणि घरी जाऊन वरण भात तूप खाऊन झोपून जातात. दुसरे लोक ते ज्यांना ना मी काहीतरी विचारायला गेलो की ह्याचं मी काय करू, ती लोक मला म्हणतात तुला काय करायचं ते कर. अरे मला काय करायचं असतं हे मला माहिती असतं तर मी तुम्हाला विचारलं असतं का? नाही ना. अशी मराठीमध्ये ना लोक आहेत आपल्याकडे. <laughs> म्हणजे मराठीची खासियतच ती आहे की एखाद्याला सरकॅस्टिक पद्धतीने कसं दूर करायचं, व्यंग कसं आणायचं बोलण्यातून, हे आपल्याला मराठी शिकवतंय. आणि याच व्यंगात्मक शब्दांविषयी बोलणार आहोत मराठीच्या इथेच माय एफ एमवर. मला जे करायचं ते मी करणारच आहे. तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला असंच ट्यून इन ठेवायचंय माय एफ एम आणि ऐकायचंय स्वॅग मराठी माझ्या म्हणजे सिद्धू सोबत. चलो अच्छा सुनता है. माझ्या फोनला मला एक विनंती करायची, बाबा कधीतरी तर माझं ऐकत जा.
Swag Marathi.
Siddhu आहेच तुमच्या सोबत. आणि ना मला एखादा माणूस जेव्हा मेसेज करतो, मला मराठीमध्ये त्याला काहीतरी लिहून पाठवायचंय, म्हणजे मी इंग्रजीमध्ये टाईप करणार एच ओ हो, तर माझा फोन लिहितो हाय. अरे मला नाही करायचं हाय त्या माणसाला, मला हो लिहायचंय, तर तिथे होच टाईप हो ना. असं बऱ्याचदा तुमच्यासोबत सुद्धा होतं. याच्यावरती ना एक साधा सरळ उपाय, <laughs> मराठीमध्ये देवनागरी भाषेत टाईप करून जे आहे ते पाठवा. देवनागरी लिपी सगळ्यात सुंदर आहे, जेणेकरून गैरसमजही होणार नाही आणि तुम्हाला ते जे इंग्लिशचे ऑटो करेक्ट करत बसावे लागतात ते सुद्धा करता येणार नाही. सरळ हो, ह त्याला काना आणि वरती एक मात्रा, हो लिहून पाठवून द्यायचं. त्याने बघा दोन शब्द होतात, एच ओ. दोन शब्द टाईप करण्यापेक्षा एकच शब्द जो आहे तो टाईप करावा लागतो, ती जागा पण वाचते. आणि दुसरं स्वीट शॉर्ट सिम्पलमध्ये आपल्याला लिहिता पण येतं. हो समजलंय तुम्हाला? समजलं हो? माझ्या फोनला कधी समजणार आहे देव जाणे. असो, आपल्या गप्पा सुरू राहत आहेत. चलो अच्छा सुनता है. मला ना असं वाटायला लागलं की मला पुन्हा एकदा व्याकरणाच्या शिकवण्या घ्याव्या लागणार आहेत.
Swag Marathi.
नाही काय ना, माझा एक मित्र आहे, त्याने मला काल फोन केला, नुकताच पुण्यात शिफ्ट झालाय आणि तो मला म्हणे मी ना हिंजवडीत काम करतो. अरे ते हिंजेवाडी असतं, शब्दांचे उच्चारण नीट करा. आणि पुणे नसतं, पुणे असतं. पुणे हा शब्द उच्चारताना एक काय म्हणतात अभिमान असला पाहिजे. दुसरी गोष्ट मला त्याच्यासोबत ना तुम्हाला सुद्धा सांगायचंय की वस्तू मिळतात, माणसं भेटतात. तो मला फोनवर म्हणतो यार सिद्धू काहीतरी चांगलं खाऊशी वाटतंय, कुठे भेटल? अरे बाबा कुठे मिळेल आणि खाऊशी नसतं, मला काहीतरी खावंसं वाटतंय, साधी सरळ गोष्ट आहे. <laughs> नका त्या मराठीला फाटे फोडत जाऊ रे. असो, याच ठिकाणी निरोप घेतोय. मराठी विषयाच्या अशाच गप्पा सुरू राहणार आहेत, व्याकरणाचे क्लासेस तुमचे मी घेत राहणार आहे, कारण मराठी जी आहे ती छान आहे आणि ती तशाच पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम रोज करतो, ते तसंच चालू राहणार आहे. आत्ता निरोप घेतोय, पुन्हा भेटूया तिथेच उद्या दुपारी बारा वाजता. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्यायची, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्यायची आणि ऐकत राहायचे माय एफ एम. चलो अच्छा सुनता है, बाय.